नमस्कार मंडळी, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आज सकाळी सकाळी रिमझिम सरी, एकदम हलक्या पावसाची सुरुवात आमच्या गावात झाली आहे. कारण जो यागीच्या अंशातून कमी दाबाचं क्षेत्र जे बंगालच्या खाडीतून हे जवळपास आज एम पीच्या भागात आहे, एम पीच्याही वरच्या भागात, जवळपास उत्तर प्रदेश आणि एम पीच्या भागात, आणि ते दिल्लीकडे जाणार आहे आणि तिथे एकोणीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत ते कमजोर होऊन ते संपुष्टात येणार आहे. तर आज हा हलकासा पाऊस आपल्या विदर्भातील आणि काही उत्तर महाराष्ट्रातील एकदम सातपुडालगतच्या भागांना असा हलक्या सरी काही भागात सुरू असतील. मात्र हे वातावरण थोड्या वेळात निवळू शकते अर्ध्या एक घंट्याने. तरी अठरा आणि एकोणीसला विशेष मोठा पाऊस नाही आहे. दुपारनंतरसुद्धा मोजक्या ठिकाणी पाऊस राहू शकते. मात्र वीस नंतरच पाऊस वाढणार आहे टप्प्याटप्प्याने आणि परतीचा पाऊस जोरात बरसून जाणार आहे. त्यातला एक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि एक चांगला पावसाचा टप्पा चोवीस ते अठ्ठावीस, तीस आणि एक दोन तारखेपर्यंत तो पाऊस महाराष्ट्रात राहणार आहे. त्याच्यानंतरच दोनच्या पुढंच मान्सून एक्झिट घेण्याचे चान्सेस दिसत आहेत. जे काही अपडेट होईल ते आपण आपणास सांगू पुढे. नमस्कार, धन्यवाद.